नमस्ते मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, कारुंडे एक्सप्रेस चिक्या सुद्धा दाखल झाला बघा या चोराडीच्या मैदानामध्ये. चला तर मग पाहूयात कसं असणार आहे आजच्या मैदानाचं नियोजन. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय म्हणताय, कसं नियोजन असणार आहे आजचं?
आज नियोजन चांगलं आहे.
बर.
चांगलं आहे, येऊन जोडे.
बराच लेट आला आज.
आणि लेट शेवट गाडी आहे त्यामुळे लेटच आज.
अच्छा. बर बर. किती वेळ गटात पळताना दिसणार आहे आम्हाला?
शेवटच आहे 97.
97 मध्ये. आणि बरेच प्रेक्षक म्हणत होते आज तीच जोडी पुन्हा एकदा पळणार आहे, म्हणजे बकासूर आणि चिक्या. तर कसं काय काय तीच जोडी पळणार आहे?
आणि तीच गाडी आहे.
तीच जोडी पळणार.
हा, तीच.
बर बर. काय वेगळे पण आहे हो, कारण एक म्हणतात ना ते भाऊ भाऊ असल्यासारखेच आहे दोघं.
आणि यांचे एक बाबा नातं आहे, कारण बकासूर संघ असल्या चिक्या वेगळाच पोहतो, दुसऱ्या बऱ्याच वेगळा पोहतो.
हा,
त्यामुळं जेव्हा घातली तेव्हा एकच नंबर केला, 7 वेळा एक नंबर केला, हे आता 8वी बारी आहे.
बरोबर.
हा,
सलग मला वाटते सलग 7 वेळा एक नंबर केला, एक रेकॉर्ड स्थापित केला या जोडी.
सलग. हा, 7 वेळा. हा, बकासूरच्या ह्याच्यात इतिहासात सलग 7 वेळा एक नंबर केला बघ चिक्या.
बरोबर. म्हणजे दोघं जेव्हा जेव्हा एका जोट्यात आले तेव्हा एक नंबर फिक्स आहे.
एक नंबर, एक नंबर.
आज टीम आली काय भरपूर?
हा, टीम आली हा.
हा,
अजून येते मागणी, शेती येतात मागणी, लेट आहे त्यामुळे गाडी येतात.
बर बर. हा हा. ज्यावेळेस उशिरा असं असतं, म्हणजे उशिरा गट असतोय त्यावेळेस गटपास झाल्यानंतर लगेच सेमी वगैरे ते का तर.
आता कारण आता लोड होणार आहे, कारण एका तासात 3 फेर होणार आहे.
हा,
कारण गट शेवट गटात आहे म्हणल्यावर सेमी फायनल एका तासात 3 फेर, त्यामुळे थोडा लोड होईल, पण नाही काय अडचण, बैलाला काय अडचण येत नाही.
बर बर. आता सध्या मोठं मैदान येते दादा, फॉर्च्युनरचं कसं नियोजन असणार आहे काय?
फॉर्च्युनरचं एक 83% नियोजन झालंय, 20% राहिले, पण होईल नियोजन.
हा, जर ओपनचं मैदान झालं असतं तर
ओपनचं मैदान झालं असतं तर फिक्स सांगून एक नंबर केला असता.
पण ही जोडी पडली असती काय ओपन?
जोडी पाहिली असती पण सांगून एक नंबर केला असता ओपनच्या मैदानात.
हा, म्हणजे फिक्स कॉन्फिडन्स होता तेवढा 100.
हा, कॉन्फिडन्स एकच नंबर केला असता सांगून.
हा, एक प्रकारे नियोजन तर झालंय म्हणताय, काय अपेक्षा राहतील चिक्याकडून फॉर्च्युनरच्या मैदान?
अपेक्षा नाही, नियोजन चांगलंच आहे.
हा,
तर मध्ये आली तर अपेक्षा काय एक नंबरचीच आहे.
बर बर
पब्लिकने साथ दिली तर काय पण घडू शकतं.
बर. तयारी कशी सुरू आहे तुमची, काय म्हणजे प्रॅक्टिस वगैरे कशी घेतात?
प्रॅक्टिस नाही का आता बैल आता आज पळायला की डायरेक्ट 9 तारखेला पळणार आहे.
म्हणजे गॅपवर ठेवणार आहे.
हा, गॅपवर डायरेक्ट 30 आहे डायरेक्ट 8 दिवस.
आज मला वाटतं 30 तारीख आहे, म्हणजे साधारणतः एक 8 ते 10 दिवस तुम्ही गॅप देणार त्याला, 8 दिवस गॅप देणार त्याला.
हा हा, डायरेक्ट 9 तारखे.
विश्रांतीचा पिरियड आहे तो महत्वाचा आहे का आत्ता सध्या?
हा, विश्रांती पाहिजे दादा, कारण कंटिन्यू बैल पळतोय आता. हे 8 दिवसाची विश्रांती, त्या चांगलं मोठं मैदान आहे त्यामुळे विश्रांती देणे भागच आहे.
बर. आणि कसं काय आता मला वाटतंय ह्याच्या सोबत आता अजून किती बैल आहेत आता दावणीला? कसं चेंडू आणि मला वाटतं ज्या ज्यावेळेस चिक्या राहतो चेंडू पण कुठेतरी नाव राखतो 100%.
आता एक चेंडू हाच चिक्या. हा चिक्या नाही, चेंडू आमच्या दावणीत, कारण चिक्या नसला तर चेंडू हा कंटिन्यू गुलालाच.
त्या दिवशी पण गुलाल घेतला मला वाटतं.
आमच्या दावणीत कधी गुलालाच पडला नाही, कंटिन्यू दावण गुलालच आहे.
हा,
आज चेंडू नाही आणला पण 2 तारखेला चेंडू चांगलं नियोजन आहे दुसऱ्याला, दुसऱ्याला पळणार आहे चेंडू.
बर. चेंडू पण दिसणार का 9 तारखेच्या मैदानात?
हा चेंडू 9 तारखेला चेंडू दिसणार 100.
बर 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 बर.
चालेल, शुभेच्छा राहतील. मोठं मैदान आहे आज पण विना प्रवेश फीचं मैदान आयोजकांनी घेतलं, त्याविषयी काय?
आयोजकांनी मैदान चांगलं घेतलं, पण काही लोक नुसते चिठ्ठ्या टाकल्या पण आले नाहीत, कारण त्यांनी यायला पाहिजे होतं. काय कारण मधनी चिठ्ठ्या फुकट व्हायला जातात आणि एवढं गट फुकट वेस्ट गेला टायमिंग.
हा.
काही काही चिठ्ठ्या टाकल्या पण त्यांना नाही, त्यांनी यायला पाहिजे होतं, कारण मैदान हे एक नंबर आहे.
बर बर असं पहिल्यांदाच घडतंय असं.
पहिल्यांदाच मैदान आहे, पहिल्यांदा पहिल्यांदा.
चालेल, शुभेच्छा तुम्हाला. चल.